अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचं व्रत किंवा उपवास करतात. हिंदू धर्मात वटसावित्रीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. आपण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटसावित्रीचा उपवास केला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी महिला उपवास करतात. वडाच्या झाडाची पूजा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमा नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त काय, या व्रताचे काय महत्त्व आहे ते पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फल मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. तर वटसावित्री व्रत 2024ची तारीख ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 21 जून रोजी सकाळी 11 वाजून 31 वाजेपर्यंत आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा समाप्ती 22 जून संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांपर्यंत आहे. वटपौर्णिमा ही 21 जून 2024 शुक्रवार रोजी आहे. वटपौर्णिमेचा व्रत 2024 शुभ वेळ काय आहे? पूजेचा शुभ काळ 21 जून ते सकाळी 5 वाजून 24 ते 10:30 पर्यंत असणार आहे. वटपौर्णिमेचा व्रत का साजरे केले जाते? हिंदू पुराणकथेनुसार या व्रतामुळे माता सावित्री भगवान यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी व दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत किंवा उपवास करतात. वटसावित्री व्रताचे महत्त्व. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित महिला वडाची पूजा करेपर्यंत निर्जली उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात.
तसेच वडाच्या झाडात बऱ्याच फांद्यांच्या पारंब्या असतात. याला सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात अशी यामागची धारणा आहे. या दिवशी महिला हिरव्या, पिवळ्या, लाल रंगाच्या साड्या घालून त्याचबरोबर हातामध्ये हिरव्या, लाल, पिवळ्या बांगड्या घालून वटाची पूजा करतात. वडाच्या झाडाची पूजा करतात. त्याचबरोबर या दिवशी महिला चुकूनही काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी घालू नये. त्याचबरोबर एका हातामध्ये 6 बांगड्या आणि दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या अशा बांगड्या वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी परिधान करायच्या आहेत किंवा घालायच्या आहेत. या दिवशी चुकूनही महिलांनी किंवा घरामध्ये मांसाहार करू नये. त्याचबरोबर या दिवशी वडाच्या झाडही तोडू नये. अशा प्रकारे आपण वटपौर्णिमेचा सण साजरा करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.